काचावार, Public Relation National Anti Corruption Bureau, मी विधानसभा महाराष्ट्र राज्यामधला आहे. तर आज मी उपोषणाला बसलेले आहे. तर त्या संदर्भामध्ये शीला ठाकूर उपोषणाला बसलेली आहे. विश्वकर्माच्या नावाखाली लाखो रुपयाची कोट्यावधीची फसवणूक झालेली आहे. त्याला प्रशासन कारणीभूत आहे. जे गावागावामध्ये जाऊन ज्या लोकांनी NGO तयार केले होते, त्या NGOने पूर्ण महाराष्ट्रातली आपल्या दिशाभूल करून अब्जावधी रुपयाला करून जो कोणी आपल्या नांदेड जिल्ह्यातला माणूस आहे कोणी गावाचा, दरी बाबळेश्वरी गावाचा, तर त्याचं नाव काही मी सांगता येणार नाही मला, रोहित आंबेगावकर हा भ्रष्टाचारी आहे आणि यांनी आम्हाला लोकलमधील आमदार खासदारांच्या धमक्या देऊन तो आम्हाला टॉर्चर करत आहे. काल वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझी भेट झालेली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी सगळं काही बोललेलं आहे. मला काय करायचं करा, कुठपर्यंत जायचं तिथपर्यंत जा, मला कोण नाही. आणि ह्याची CBI चौकशी करून यांनी ज्या आपल्या गोरगरीब लोकांचे पैसे उधळलेले आहेत तर त्या उकळलेल्या पैशाची CBI चौकशी करण्यात यावी. CBI चौकशी नाही झाल्यास त्याला तात्काळ त्यानंतर आम्हाला जर हा न्याय नाही मिळाला तर शेवटी आम्ही आत्मदहनाचा इशारा सुद्धा देणार आहोत. त्यावर जरी आत्मदहनाच्यावर शासन जरी नाही थांबलं तर लोकलमधील आमदार खासदार जे कोणी याला पाठीशी घालत आहे त्यांची चौकशी तात्काळ करण्यात यावी. आणि त्यांनी आपल्या नांदेडमध्ये त्यांनी एक कोचिंग क्लासेस सुद्धा काढलेला आहे. त्याचे भरपूर काही साहित्य आम्हाला शासनाने मागायला पाहिजे. शासन आमच्यापर्यंत अजून आलेला नाही. उपोषणकर्त्याची परिस्थिती 3 दिवसापासून उपोषणाला बसलेली आहे, तर तिची परिस्थिती खूप खूप गांभीर्याची आहे. रात्री तिची तब्येत खूप बिघडली होती. पावसामध्ये एक लेडीज पावसामध्ये बसलेली आहे, तर त्या लेडीजचा सुद्धा तुम्हाला प्रशासनाला जाग कशी येत नाही? झोपी गेलेलं शासन हा जागी झाला पाहिजे. न जागी झाल्यास त्याच्यावर आम्ही ठामपणे आम्हाला जे काही करता येईल ते आम्ही तीव्र आंदोलन छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय मागणी?
नमस्कार सर, मी शीला ठाकूर. मी इथं 3 दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेली आहे. विश्वकर्माच्या अंतर्गत जे काही प्रॉब्लेम केले, जे काही विश्वासघात केले पब्लिकचा, त्याच्यामुळं हा मुद्दा उचलल्यानंतर उद्योग भवन, SP office आणि कलेक्टर ऑफिस 3 ठिकाणी दिलेला आहे मी. पण 3 दिवस झालं कोणीही आलं नाही. पहिल्या दिवशी 2 तास आले होते, लेटर दिले त्यांनी तसं. पण मी म्हणलं मला लेटर मान्य नाही, कारण मला त्याची चौकशी पाहिजे. मला चौकशी अहवाल द्या, मी आमरण उपोषण बंद करणार. ते म्हणू लागले की आमरण उपोषण बंद करा. मी म्हणलं मला मान्य नाही, तरी 2 दिवस झाले ते अजून आले नाही. आज तिसरा दिवस आहे. आणि एकतर रात्रीपासून माझी तब्येत तब्येत खराब झाल्याने आता सकाळी सुद्धा मी हॉस्पिटलला जाऊन आले, तरी आतापर्यंत कोणी आले नाही ऑफिसमध्ये, कोणी पण आले नाही. एक जण तरी येऊन बघितलं पाहिजे ना, कोणीच नाही. जर मला काही झालं, हा प्रशासन आहे, हा पूर्ण पूर्ण SP office, collector office हे सगळे हे करतात.
विश्वकर्मा या ठिकाणी घोटाळा होत आहे, भ्रष्टाचार होत आहे असं म्हणणं आहे तुमचं. तर काय म्हणजे नेमकं काय प्रकार आहे?
विश्वकर्माच्या थ्रू शिलाई मशीन, सुताराचे कामं, लोहाराचे कामं, पार्लरचे कामं, हे सगळे स्कीम त्यांच्या विश्वकर्माच्या थ्रू आले. पंतप्रधान योजनेच्या खाली विश्वकर्मा आहे, त्यांच्या थ्रू हे 2-3 स्कीम आहेत. आणि त्या स्कीममध्ये तुमचं काम करून देतो, तुमचं काम करून देतो, तुम्हाला 15,000 रुपये मिळवून देतो म्हणून जे त्या लोकांनी त्यांच्यापासून 10-10, 5-5 हजार घेतलेले आहेत. प्रत्येकाच्या घरी 10-10, 5-5 हजार जर घेतले, विचार करा 100 लोकांचे किती झाले. मग ते प्रत्येक ग्रामीण एरियाला 8-8 दिवस त्यांचा ऑफिस संस्थेच्या थ्रू, संस्थेचं नाव टाकून त्यांच्या थ्रू केलेलं आहे त्यांनी. मग मला सांगा, ते गेलेत ना, मग त्यांना पैसे मिळवून द्या ना, काही हरकत नाही. तुम्ही घेतलात ना, पैसे मिळवून द्या, पण पैसे पण नाही. आज 6-6 महिने झाले, कोणाला पैसे नाही, भांडे नाही, काहीच नाही. मग हा घोटाळा झाला ना.
तुमच्या मागणी काय, प्रमुख मागण्या काय तुमच्या? म्हणजे आमरण उपोषण
माझ्या प्रमुख मागण्या हेच आहेत, एक तरी त्यांना पैसा मिळवून द्यावा, नाही हा घोटाळा केलाय तो समोर या, समोर येऊन मला जबाब विचारा, मला ही पूर्ण चौकशी अहवाल द्यावा बसतं.
उपोषणाचा किती दिवस झाला?
उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. माझी तब्येत खराब झालेली आहे, तरी पण मी हॉस्पिटलला जाऊन इंजेक्शन घेऊन बाहेरचा येऊन बसले. सकाळी पण
काही मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तुमची काय भूमिका असेल?
आता याच्या पुढे जर त्यांनी माझी मागणी पूर्ण केली नाही प्रशासनाने.